निसर्गरम्य फोफसंडी येथील हा घारीचा धबधबा ओसंडून वाहत आहे. मित्रांनो, नुकताच खूप पाऊस झालेला आहे आणि हा फोफसंडी येथील घारीचा धबधबा समवेत या ठिकाणी हा गायचोंडचा धबधबा आपण पाहत आहोत. हा पण ओसंडून वाहत आहे. हे निसर्गरम्य फोफसंडीचं परिसर आणि या परिसरामध्ये खूप पाऊस झालेला आहे आणि पूर्ण या फोफसंडीच्या डोंगरदऱ्यातील पाणी खळखळून वाहत आहे. नदी पण वाहून गेलेली आहे. या ठिकाणी हे फोफसंडी येथील टेंट हाऊस हे दोन्ही ठिकाणी या ठिकाणी इकडं हा फोफसंडीचा परिसर दिसत आहे. आणि पहा, हे धबधब्यांचं पाणी पूर्ण नदीला मिळालं आणि ही नदी मांडवी नदी या ठिकाणी वाहून गेलेली आहे, आपल्याला दिसतच आहे. हा अशी ही धरती नाहून निघालेली आहे. अक्षरशः कडेकपारीतून पाणी आहे. पक्षी आनंदाने गाणे गात आहे. ही हिरवाई नुकतीच पाली कशी बहरली आहे. तर हे मनमोहक दृश्य असं हे फोफसंडी येथील हे जळघर पॉईंट आहे. या ठिकाणी आपण पाहत आहोत किती निसर्गरम्य असं सुंदर असं पाणी शुभ्र आणि त्याबरोबर हसणारे हे जंगल पाहून मनाला खूप आनंद वाटतो. असेच हे व्हिडिओ पाहण्यासाठी Yash Ghode fofsandikar या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं. तुम्हाला वेगवेगळे धबधब्यांचे तसेच येथील निसर्गाचे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ रील्स पाहायला मिळतील. धन्यवाद.